नमस्कार. दिवाळी हा आपल्या भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. या सणाला 5 दिवस असतात. त्यातील दुसरा दिवस वसुबारस म्हणून ओळखला जातो. हा दिवस गोधनाची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच चांद्र महिन्याचा 12वा दिवस होय. या दिवशी गायीची पूजा केली जाते, म्हणून या दिवसाला वसुबारस असे नाव मिळाले आहे. गायीला आपल्या संस्कृतीत आईचे स्थान दिले गेले आहे. तिला गोमाता म्हणतात, कारण ती दूध देऊन आपले पालनपोषण करते. या दिवशी लोक लवकर उठून स्नान करतात. गाई व वासरांची सुंदर सजावट करून त्यांना हार, फुले, हळद कुंकू लावतात. गाईला गूळ, भात, हरभरा, फळे यांचे नैवेद्य दाखवले जातात. गाईची आरती करून तिची प्रदक्षिणा घालतात. या दिवशी गाईचे दूध किंवा दही पिणे टाळले जाते. हे मातृत्वाचा सन्मान म्हणून मानले जाते. या सणाची एक पारंपरिक दंतकथा आहे. एकदा एका गावात एक शेतकरी आणि त्याची गाय राहत होती. त्या गायीने त्याला अनेक वर्ष दूध दिले आणि त्याच्या घराचे पोट भरले. एके दिवशी गायीचे वासरू हरवले. शेतकरी सर्वत्र शोधू लागला. तेव्हा देवाने प्रगट होऊन सांगितले की आज वसुबारस आहे. तू आज गायीची पूजा कर आणि मातेसारखी तिची सेवा कर. उद्या तुला तुझे वासरू सापडेल. शेतकऱ्याने तसा विधी केला. दुसऱ्या दिवशी त्याला त्याचे वासरू मिळाले. तेव्हापासून तो दरवर्षी वसुबारस श्रद्धेने साजरी करू लागला. ही गोष्ट आपल्याला सांगते की गायीचे पूजन म्हणजे कृतज्ञतेचा भाव व्यक्त करणे होय. वसुबारस आपल्याला मातृत्व, कृतज्ञता आणि निसर्गाबद्दलचा आदर शिकवते. आपणही या दिवशी प्राणीमात्रांबद्दल प्रेम आणि करुणा ठेवायला शिकतो. हा दिवस दया, आदर आणि सेवाभावाचा प्रतीक आहे. वसुबारस हा दिवाळीचा शुभ प्रारंभ मानला जातो. या दिवशी गायीच्या पायाशी नम्रतेने नतमस्तक होऊन आपण आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांततेची प्रार्थना करतो. अशा रीतीने वसुबारस हा केवळ सण नसून संस्कृती, प्रेम आणि कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपण
आपणा सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.